नागपुरात बच्चू भाऊचा तितंबा जसा चालू झाला, अरे नागपुरातली ट्रॅफिक थांबली ना भाऊ. अरे त्या दिवशी का त्या हायवेवर फिरलो राजो, अरे गाडी नाही पास होत जाय ना. तर आज शेवटी सरकारनं चर्चेसाठी बच्चू भाऊले मुंबईले बोलवून घेतलाय. तर माझ्यासोबत प्रहारचे ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे देशमुख भाऊ. देशमुख भाऊ, सई- सरकार घाबरलं का आणि बच्चू भाऊले मिटिंगला बोलावलं काय?
काय आहे, सरकार कधी घाबरते ज्यावेळेस डोकं जास्त दिसतात आणि प्रचंड लोकसंख्या शेतकऱ्यांची होती.
हम्म. हम्म.
शेतकऱ्यांची संख्या असल्या कारणानं घाबरणार आहेच ते, कारण की त्याला असं वाटतं ना का बा मतां मतांवर परिणाम पडेल.
हम्म. हा.
आणि शेतकऱ्यांची व्यथा जी आहे ती गेल्या साठ महिन्यापासून बच्चूभाऊ सातत्यानं मांडत आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही आश्वासन देऊन मतदान घेतलं, मग आश्वासन पूर्ण करा.
हम्म.
लाडक्या बहिणी मागितल्या नव्हत्या, लाडक्या बहिणीचा विषय दिला. शेतकऱ्याच्या घरी दायदाना येऊन नेला, त्यामुळे शेतकरी नितातलेला आहे.
हम्म. हम्म.
आता एका शेतकऱ्यानं तहसीलदाराची गाडी फोडली, उद्या मंत्र्याच्या गाडी फोडायला मागं पुढे पाहणार नाही.
हम्म.
त्यामुळेच तो जो जनस प्रलय आहे, प्रलयच म्हणू आपण त्याला, तो जो रस्त्यावर उतरला होता, त्यामुळे सरकार शंभर टक्के घाबरलेला आहे.
हम्म. हो. हम्म.
फक्त आता वादा असा आहे का ज्याचं तर आहे त्याला कर्जमाफी, पण श्रेयवादाची लढाई होईल ना, मग बच्चूभाऊंचं नाव नाही आलं पाहिजे किंवा रा- शेतकरी नेत्यांचं नाव नाही पाहिजे, हाही त्यामागची भूमिका असू शकते.
हम्म.
परंतु शेतकऱ्याची कर्जमाफी होणं गरजेचं आहे, हमीभाव मिळणं गरजेचं आहे. दिव्यांगाचे काही प्रश्न आहे, मच्छीमारांचे काही प्रश्न आहे, मेंढपाळांचे प्रश्न आहे, हे अतिशय महत्वाचे प्रश्न आहे, सुटले पाहिजे, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे.
ज्या ज्या मागण्या बच्चू भाऊन केल्या आहेत त्या मागण्या सोल्युशन भेटलं पाहिजे, नाही तर एकनाथ धरण भाराभर जिंदा काय कामाचा कार्यक्रम बाबा. तर स्वामीजी आहेत, काय नेमकं तुम्हाला काय वाटतं की बच्चू भाऊ नेमकं कासाठी बोलावलं चर्चेले?
नाही, एकूण बच्चूभाऊंच्या वीस ते पंचवीस मागण्या आहेत, त्यापैकी सर्वात महत्वाची मागणी आहे सातबारा कोरा. पण शेतकऱ्यांनी सातबारा कोरा असं कधीच म्हणलं नव्हतं. स्वतः मुख्यमंत्र्यांनी अ, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस मी सातबारा कोरा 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 ते तीन वेळेस कोरा कोरा म्हणले, पण एक वेळेस ना करा ना राजा नाव किती अंत पाहता शेतकऱ्याचा. जसा शेतकऱ्याचा प्रश्न आहे तसा दिव्यांग बांधवाचा प्रश्न आहे, मच्छीमारांचा प्रश्न आहे, ग्रामपंचायत युनियनचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. वीस ते पंचवीस मागण्या भाऊंच्या माध्यमातून सरकारला गेलेल्या आहेत. सरकार भाऊंच्या कालच्या मेळाव्याला झुकलेलं आहे. आणि असं म- काल आता बोलता बोलता असं झालं की आम्ही शरण पोलिसाकडे जाऊ, पण शरण सरकार भाऊ समोर श- शरण आलेलं आहे. आणि भाऊंना आज संध्याकाळी सात वाजता सह्याद्री अतिथीवर बैठक आहे, त्या बैठकीमध्ये निश्चितच भाऊ अ, काही ना काही पदरात पाडून पुढचा मार्ग जो काय ते निर्णय घेतील.
पुढचा मार्ग काढून काहीतरी निर्णय निघेल असा एक चेहरा आहे. म्हणजे अं, दक्षिण पूर्व भागातले म्हणजे सोलापूरचे कुलकर्णी सर आहेत. बच्चू भाऊच्या महाराष्ट्रभरच्या तितंब्यात हा चेहरा आमची नक्कीच भेट होते. कुलकर्णी सर, एकूण रातच्या पो- म्हणजे रातपासून जो तितंबा होऊन राहिला, तडका पडकी बच्चू भाऊले मुंबईले बोलावलं, स्वामी सरांनी सांगितल्याप्रमाणे सरकार झुकलं काय?
शंभर टक्के झुकलेलं आहे. फडणवीस सरकारची अक्षरशः फाटलेली आहे. फडणवीस सरकार असेल, हे त्रिसदस्यीय सरकार जे आहे, दादा असतील, भाई असतील किंवा हे फडणवीस असतील, हे नागपुरात येऊन बच्चूभाऊंनी आंदोलन केलं, यांचं नाक पूर्ण असं घासलं गेलेलं आहे, कापलं गेलेलं आहे. ते शूर्पणखाचं नाक कसं कापलं गेलं होतं ना, तसं या पद्धतीने यांचं नाक कापलेलं गेलेलं आहे. या हरामखोरांनी पहिल्यांदा काय म्हटले होते निवडणुकीपूर्वी की सातबारा कोरा झाला पाहिजे. सातबारा कोरा केला का यांनी? नाही केला. नुसतं शेतकऱ्यांची फसवणूक करत आहेत. अशा हरामखोर सरकारला, या त्रिसदस्यीय सरकारला मी एक चुनौती देतो की जेणेकरून आता मी फडणवीसांचं स्टेटमेंट ऐकलं, मी तसं करू देणार नाही, मी असं करू देणार नाही. तुझ्या हातात काय आहे बाबा? तू मुख्यमंत्री, जे काही तुम्ही मुख्यमंत्री आहात महाराष्ट्र राज्याचे, महाराष्ट्रासाठी काय केलं हे सांगा ना. फक्त तुम्ही तीनशे दोनच्या आरोपीला घेतलंय, बलात्कारींना घेतले. उदाहरणार्थ आमच्या सोलापूरच्या कितीतर लोकांना तुम्ही बीजेपी मध्ये करू, तुम्ही असेच गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक काम जे काही जनसामान्यांसाठी असेल, आता आमचे बच्चू भाऊ बच्चू भाऊ जनसामान्यांसाठी काम करतात, दिव्यांगांसाठी काम करतात, शेतकऱ्यांसाठी काम करतात, शेतमजूर असतील, मेंढपाळ असतील, असे अनेक प्रश्न घेतलेले आहेत हो. तुमच्यासारखे चोऱ्या केलेले नाहीत. आणि तुमच्या इथे येऊन तुमच्या नाकावर टिचून लाखो लोकांनी, शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, पोलीस झुकले होते असे अक्षरशः. पोलिसांना पुढे करून तुम्ही आमचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. पण हे काही नाही, ही बच्चू कडूंची दहशत आहे. हे सात आठ शेतकरी नेते आले होते, हे काय चेष्टेच्या बाबी नाही आहेत. उद्या बच्चे भाऊंनी अशी जर म्हटलं की बाबा तुम्ही रेल्वे अहो फोडून टाकणार, सगळं काढून टाकणार, बंद करणार रेल्वे. काल तर ट्रॅफिक जाम केली होती, आता रेल्वे बंद करणार. फक्त बच्ची भाऊंनी सांगायला उशीर आहे. बच्ची भाऊ आमचे दैवत आहेत. बच्ची भाऊ जे आशीर्वाद देतील किंवा जे आदेश देतील ते आम्हाला मान्य आहेत.
बच्चू भाऊन सांगितलं की आम्ही तितंबा चालू करू अशा पद्धतीचा, म्हणजे तर राजीव धमकीच झाली. असा खुल्लं खुल्लं बोलणं सध्या प्रहार कार्यकर्त्याचा आहे. एका बाजूनं हे महेश भाऊ उस्मानाबाद म्हणजे धाराशिव, धाराशिवचे एका बाजूनं पाया नसणारे हे व्यक्ती आणि दुसऱ्या बाजूनं आमचे अकोल्याचे अरबट पाटील आहेत. अपंग आले आणि तरुण आले, एक अरबट म्हणून मुलगा आहे. बच्चू भाऊचं आंदोलन आता मी येईल हे विचारत नाही, बच्चू भाऊच्या आंदोलनात नेमकं काय वाटलं बुवा असं?
महत्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी कर्जमाफी. यावेळेस जसं की सरकारने म्हटलेलं होतं की शेतकरी कर्जमाफी सातबारा कोरा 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 करू, त्यावेळेस शेतकऱ्याची दिवाळी ही अंधारात गेलेली आहे. शेतकऱ्याला त्यांनी सांगितलं की अठरा हजार मी हेक्टरी मदत करतो, काहीच शेत- शेतकऱ्याच्या हातामध्ये पै- खात्यामध्ये पैसे पडलेले नाही आहेत. निव्वळ शेतकऱ्याची फक्त मतासाठी यांनी दिशाभूल केलेली आहे. वारंवार शेतकऱ्याला खोटी आश्वासन दिलेले आहेत आणि दिशाभूल केलेली आहे. आता वंदनीय बच्चू कडू यांनी रायगड येथे आंदोलन केलं, त्याच्यानंतर चिलगाव ते पापड तिथं पायदल यात्रा काढली, मोजरी येथे अन्नत्याग उपोषण केलं.
रायगड,
याच्यात सुद्धा या सरकारने खोटे आश्वासन दिले की बा आम्ही आज आज करू उद्या करू, हे असे खोटे आश्वासन दिले, परंतु आजपर्यंत तोडगा काढला नाही. आता आम्हाला हा महाएल्गार मोठा मिळालेला आहे. याच्यामधून आता वंदनीय बच्चू कडू त्यांची त्यांनी मिटिंग लावलेली आहे. या मीटिंग मध्ये आता काय होणार आहे चार वाजता समजणार आहे. याच्यानंतर वंदनीय बच्चू कडू बांधतील तेच तोरण आणि सांगतील तेच धोरण. रेल्वे काय विमान फोडायला सुद्धा आम्ही मागे हटणार नाही आहे.
अरे बापा रे, निरा बंदूकची गोळीच कार्यक्रम आहे. विमान फोडायला बी मागं पुढे पाहणार ती. आमचे महेश दादा आहेत. महेश दादा म्हणजे निसर्गाने केली खेळी, एका पायाने तुम्हाला चाल लागते. आम्ही तर धडधाकट आहोत, पण तुम्ही तुमच्या जीवाचे कायले वाके करून आले बाबा?
मला पाय जरी नसला तरी बच्चूभाऊकडे बघितल्यावर आम्हाला असं वाटतं की दुसऱ्या पायाची ताकद आली. बच्चूभाऊ म्हणजे आमचा दुसरा पाय आहे. बच्चूभाऊ म्हणजे दुस- आमचे कोबडे आहे. आईबापानंतर आमचा तोच दैवत आहे, तोच भाव आहे. आणि सरकारला मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, जर आमचं पेन्शन आणि शेतकऱ्याच्या महत्वाच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर ह्या अपंगाचा तळतळ तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये नक्की लागेल. त्याचा परिणाम तुमचा येणाऱ्या इलेक्शनवर होईल. येणाऱ्या रस्त्यावर फिरताना त्या ठिकाणी आम्ही अपंग जरी असलो तर ह्या कुबडीने तुमच्या गाड्या अडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
हातात बैसाखी असून आम्ही हे करणार. एक ताई दिसून राहिला मला या ठिकाणी. ताई ठीक आहे, माणसं आहेत, प्रत्येक माणसं करता धरता असते, पण एक महिला म्हणूनही तुम्ही या ठिकाणी सहभागी झाल्यात, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा काहीच नाही, फक्त सरकारने जी आश्वासनं दिली ती इलेक्शनाच्या काळात बे म्हणणे कोरा उतारा करू, तुमच्या शेतमालाला हमी भाव देऊ, त्यांनी काय ती वचन पाळलं नाही. त्याच्यासाठी आता हे आंदोलन करावं लागलं, रस्त्यावर यावं लागलं. मग त्याच्यासाठी जो जोपर्यंत ती कोरा उतारा करत नाहीत, हमी भाव देत नाहीत, तोपर्यंत आम्ही आता आंदोलन मागं घेत नाही.
जिथपर्यंत कोरा होत नाही सातबारा तिथपर्यंत आम्ही रस्त्यावर चितंबे करणार. आणखीन एक तरुण शेतकरी आहेत. सरकार घाबरलं आणि बच्चू भाऊले बोलावलं असं वाटतंय तुम्हाला?
नक्की देवेंद्र फडणवीसची चड्डी पिवळी झालेली आहे, कारण क्रांतिकारी शेतकरी संघटना आम्ही बच्चू कडूची, मी अमरावती जिल्हा जिल्हाध्यक्ष आहे, माझ्यासोबत अ, अकोल्याचे जिल्हाध्यक्ष, आम्ही महाराष्ट्रातली टीम आलेली आहे. आणि ज्या प्रकारे बच्चू भाऊंना मुंबईला बोलावलं आहे ती दहशत निर्माण झालेली आहे. आणि नक्की देवेंद्र फडणवीस घाबरलेला आहे, तिथं मंत्रिमंडळ घाबरलं आहे. ही तर सुरुवात आहे, अजून खूप मोठं तांडव करू, तमाशा करू आम्ही, रेल्वे रोखू, नागपूरमध्ये घुसू, जे काय करायचं ते करू. फक्त बच्चू भाऊ आणि रविकांत भाऊ तुपकर यांनी आदेश द्या आम्हाला, आम्ही काय रुद्र अवतार घेऊ हे देवेंद्र फडणवीस पाहत राहील.
अरे बापरे, फक्त आदेश द्या आम्ही करू. आणखीन एक एक आहे, कोणी इच्छा आहे का बोलायची? तुम्ही बोलता काय? हा एक काय बा नेमकं काय म्हणणं आहे सांगा.
माझं नाव योगेश ढवळे आहे.
हम्म.
आमच्या विदर्भातले जे डेनी उपसा सिंचन आहे, संजय राठोड वीस वर्ष झाले आमदार खासदार अनेक त्यांनी पद त्याच्या हातावर घालून गेलेले आहे, तरी ते सुद्धा डेनी उपसा सिंचन चालू झालं नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
वीस वर्षात तो आमदार एकही वेळा त्या संसद भवनात बोलला नाही आहे.
हम्म.
हे मोठी खूप मोठी दूर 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 दुरवस्था आहे, आमच्या शोकांतिका आहे आमच्या या बाबुळगाव नेर तालुक्यामधील जे डेनी उपसा सिंचन आहे ते अजून चा- वीस वर्ष आधी माणिकराव ठाकरे यांनी चालू केलं, अजून सुद्धा ते चालू झाले नाही आहे, बंद पडलेलं आहे.
शोकांतिका आहे. हम्म. हा. हम्म.
आणि हे चालू कधी होईल, आम्हाला आमच्या शेतकऱ्यांना पाणी कधी भेटेल, आमच्या शेत जमीन मा- मालाला भाव कधी भेटेल, आमचे जे शेत जमीन आहे ते किती म्हणजे जे किती जे, जे शेत जमीन आहे ते जास्त महाग कशी विकल्या जाईल, याच्यासाठी जे डेनी उपसा सिंचन प्रकल्प चालू झालता तो बंद पडलेला आहे. करोड रुपये स- संजय भाऊ राठोड, संजय देशमुख यांनी यांनी खाऊन चुकले आहे, हे यांच्यावर बोलत नाही आहे आणि यां- यांनी दाबून ठेवला तो विषय उघडकास करत नाही आहे. बावीस मुद्द्याहून हे हा हा एक सुद्धा मुद्दा आहे आणि हा ह्या मुद्द्यावर जोपर्यंत विचार होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही आहे.
बापरे, म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पिकाचा भाव, मेंढीपाळ, मच्छीमार सारेचा, पण हा एक यवतमाळ जिल्ह्यातला या माणसानं नवीनच एक मुद्दा सांगितला. आता यवतमाळ जिल्ह्यातले नेते किंवा त्या ठिकाणचे लोक जर ऐकतील तर याच्यावर नक्कीच चर्चा करतील. आणखीन एक आमचे मित्रच आहेत. अं, एकूण सरकार घाबरलं, बच्चू भोले बोलावलं, असं तुम्हाला वाटते काय?
सरकार घाबरलं नाही, शे- सरकार शेतकऱ्याच्या रुमण्याला घाबरलंय. जे शेतकरी हातामध्ये रुमणं घेऊन बैल जनावर नीट करू शकतो, जमीन नीटनेटके करू शकतो, तो शेतकार सरकारच्या ढुंगणावरती मारून सरकार सुद्धा नीट करू शकतो, याची जाणीव सरकारला आहे. आणि सरकारने फक्त फसवण्याचं काम केलंय. आता जे तुम्हाला दिसतंय की असं चित्र निर्माण केलं जात आहे की आंदोलन संपलंय, या आंदोलन स्थळावरती आता कार्यकर्ते दिसत नाहीये. परंतु सन्मान्य बच्चूभाऊ कडू हे गणबी कावेमध्ये एक्सपर्ट आहे आणि आज जे काही दिसतंय हा शांत असणारा लावा आहे, पण आतमध्ये शेतकऱ्यांची खतखत कायम आहे. फक्त सन्मान्य बच्चूभाऊ कडू यांनी सांगावं की आपल्या मागण्या ज्या होत्या त्यानुसार सरकारने ऍक्शन घेतली नाही, एका क्षणाला तो उद्रेक होईल आणि सरकार जळून भस्म होईल, हे सरकारला कळत नाहीये. आणि काय काय केलं जातंय की आमिष दाखवले जातात. म्हणजे काय केलं सरकारने, भारतीय जनता पार्टीचं एक छान युनिट आहे, ज्याला आपण काय म्हणतो, त्याला व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी म्हणतो. ते काय करतं, त्यांनी शेतकऱ्याला शेतकरी नाही ठेवलं. म्हणजे शेतकरी हिंदू झाला, शेतकरी मुसलमान झाला, शेतकरी ओबीसी, शेतकरी धनगर, हटकर, बंजारा, असं वेगवेगळ्या भागामध्ये शेतकरी विभागला गेला. आणि शेतकरी मुळात शेतकरी ठेवला नाही तर कारण आहे की शेतकऱ्याला अक्कल आली किंवा शेतकऱ्याला त्याचा हमी भाव काय असतो, भाव कसा काढायचा, आणि त्याची मुलं जर जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकली, ती जिल्हा परिषद शाळा बंद पडल्या. म्हणजे एकंदरीत व्यवस्था अशी निर्माण केली आहे की शेतकऱ्याची मुलं हुशार नाही व्हायला पाहिजे, स्वतःचा अधिकार नाही मागायला पाहिजे. तुम्हाला सांगतो, जर शेतकऱ्याला हमी भावानुसार जर तीन वर्ष जर भाव मिळाला तर चौथ्या वर्षी सरकारला व्याजानं पैसे द्यायची हिंमत शेतकऱ्यामध्ये आहे. पण पण ते होऊ द्यायचं नाहीये. कारण की जर शेतकऱ्याची मुलं उद्या शिकली, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक झाली, तर याचा झेंडा घेऊन कोण फिरणार आहे? एक राजकीय व्यवस्था अशी केली की जय श्रीराम म्हणा, सकाळी ते काय दौंडी काढा, काय ते काकड आरती काढा, पुन्हा काहीतरी ते म- नमाज पडा पाच, म्हणजे एकंदरीत शेतकऱ्यांनी काय करायचं तर शेती सोडून बाकी सगळे लफडे करायचे. म्हणजे धार्मिक उन्माद असू द्या किंवा मग अं, अ, जातीवाद असू द्या, म्हणजे तुम्ही काय करा, शेतीमध्ये लक्ष नाही देऊ. म्हणजे पूर्वी असं म्हणायचे की श- शेती जी आहे हा जगाचा पोशिंदा, हा एक सगळ्यात उत्तम शेती असली म्हण हा खरी सर.
हो. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ चाकरी होती.
आता असं झालंय की शेतकऱ्यांची मुलगीच शेतकरी नवरा नको म्हणतो.
अरे बापरे, खरीच तुम्हीच राजे एकदम पहा लय जणाच्या शेतकऱ्याची पोरगीच म्हणते शेतकरी नवरा नको, आणि शेतकऱ्याचे पोरं की राजे मुंजे फिरून राहिले. हे वस्तुस्थिती आहे. म्हणजे अशी गोष्ट व्हायला आहे की मी स्वतःही पाहिलं डोळ्यानं की एका एकरात दोन दोन क्विंटलही सोयाबीन झालं नाही, झालं तर ते महापेक्षा डोंबळं झालं. आज बच्चू भाऊची असणारी मुंबईले महत्वाची मिटिंग आणि त्या मिटिंगच्या अनुषंगानं या ठिकाणी तुम्ही पाहत असाल की सर्व या ठिकाणी किती प्रहारचे कार्यकर्ते एकत्र आले आणि त्यानं प्रतिक्रिया दिली. आता बच्चू भाऊ नेमक्या मिटिंगातून काय बोध निघते काय माहित, बच्चू भाऊ तिकून सांगा आणि यानं जुतला ना भाऊ टांगा आणि नागपुरात की नाही सर्व कार्यक्रम होऊन जाईल पालता, अशा प्रकारचं येणं या ठिकाणी मनोगत व्यक्त केला. संध्याकाळ खूप वाट काय होते काय माहित बा, पाहत राहा आपलं चॅनल gavran ninety. आपली भाषा पाहिली ना बा, एकदम गावगाड्याची भाषा आहे ना, वऱ्हाडीच भाषा टोटल.
जय जवान, जय किसान, जय जवान.